महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
इतर समाजाच्या दबावाखाली येऊन सकल मराठा समाज कार्यालयावर बेकायदेशीर कार्यवाही करणाऱ्या मनपा प्रशासनामुळे कायदा सुव्यवस्था शहरात बिघडत आहे. महानगरपालिकेच्या विरोधात सकल मराठा समाजाच्या वतीने आज भव्य मोर्चा काढला. स्टेडियम परिसर प्रवेशद्वाराजवळ हॉटेल अतिथी येथे सकल मराठा समाजाचे कार्यालय गेल्या अनेक वर्षांपासून असून ही जागा सुनील देवकर यांना मनपाने भाडेपट्ट्यावर दिलेली आहे. सदर जागेबाबत मनपाने भाडे मालकाला जागा रिकामी करण्यास नोटीस 2016 रोजी दिली होती. सदर नोटीस विरुद्ध सुनील देवकर यांनी माननीय जिल्हा न्यायालय परभणी अपील के 48/2018 दाखल केले होते. या जिल्हा न्यायालयाने दिनांक 30 एप्रिल 2022 रोजी सुनील देवकर यांच्या बाजूने निकाल देऊन मनपाने दिलेली नोटीस कोर्टाने रद्द केली आहे व सदर आदेश विरुद्ध मनपा परभणी यांनी माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांच्याकडे याचिका दाखल करून ती प्रलंबित आहे. मागील काही वर्षांपासून मराठा समाजावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध सरकारचे लक्ष वेधण्यासाठी एक सामाजिक लढा सुरू आहे. सकल मराठा समाज परभणी यांना एकत्र जमवून सदरील लढ्याला दिशा देण्याकरिता सोयीची जागा उपलब्ध व्हावी या प्रांजळ हेतूने सुनील देवकर यांनी ही जागा मराठा समाज कार्यालयास उपलब्ध करून दिली आहे. मराठा समाजाचे आंदोलन चिरडण्यासाठी प्रशासनाने अनेक प्रकार अवलंबले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून मराठा समाजाचे कार्यालय असलेली जागा अतिक्रमण असल्याचे भासवून सदरील जागा जाणीवपूर्वक दोन समाजात तेढ लावण्यासाठी मनपा परभणीने अहिल्यादेवी पुतळ्याकरिता चुकीचा ठराव घेऊन देऊ केलेली आहे. त्यामुळे धनगर समाजाचा देखील सदर जागेवर पुतळा होण्यासाठी दबाव वाढत आहे. आधीच महाराष्ट्रामध्ये ओबीसी मराठावाद वाढत आहे आणि या जागेच्या वादामुळे परभणीत मराठा व धनगर समाजात वाद वाढण्याची शक्यता निर्माण होत आहे. कायदा सुव्यवस्था शहरात बिघडल्यास याला कारणीभूत मनपा प्रशासन राहणार आहे. परभणी शहरात अनेक अतिक्रमणे बेकायदेशीर असून त्याचा सर्वसामान्य लोकांना त्रास होत आहे. अनेक नागरिकांनी या अतिक्रमणाबाबत निवेदने, आंदोलने केली असून मनपा या अतिक्रमण विरोधात कोणतीही कार्यवाही करत नाही. मनपा प्रशासन रस्त्यावर बसलेल्या अतिक्रमणधारकांना कायदेशीर नोटिसा देत आहेत, परंतु कायदेशीर भाडेपट्ट्याने राहिलेल्या लोकांना नोटिसा दिल्या जात नाहीत. मराठा समाजाचे आंदोलन चिरडण्यासाठी दुसऱ्या समाजाच्या दबावाखाली येऊन मराठा समाजाच्या कार्यालयाकरिता देण्यात आलेली जागा काढण्याचा प्रयत्न करत आहे. यामुळे परभणी जिल्ह्यात मराठा समाजात रोष निर्माण होत आहे. तसेच कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न शहरात निर्माण होत आहे. कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस अधीक्षक साहेब यांनी प्रस्तुत प्रकरणात गांभीर्याने लक्ष देऊन उपाययोजना करावी ही विनंती करण्यात आली. अन्यथा या विरोधात सकल मराठा समाजाचा भव्य मोर्चा काढण्याचा इशारा मराठा मोर्चाचे समन्वयक नितीन देशमुख यांनी दिला. या मोर्चामध्ये संभाजी ब्रिगेडचे विभागीय अध्यक्ष नितीन देशमुख, ॲडव्होकेट प्रीती घुले, मराठा सेवा मंडळाचे अध्यक्ष गोविंद एक्कर, जिल्हाध्यक्ष मंगेश भारकड, मनपा सदस्य सुनील देवकर, गजानन चट्टे, वीर वारकरी सेवा संघाचे प्रदेशाध्यक्ष नितीन जाधव गोगलगावकर, शिवमुद्रा संघटनेचे सूर्यकांत मोगल, गुलाबसिंग ठाकूर करणीसेना, विलास जोंधळे, बाळासाहेब भालेराव, राहुल कनकंदाडे, मराठा समन्वयक रमेश देशमुख, माधव अण्णा कनकुटे व मराठा समाजातील ग्रामीण व शहरी भागातील मुख्य कार्यकर्ते, मराठा समाजाचे सरपंच, उपसरपंच, नगरसेवक, प्रतिनिधी, सर्व पत्रकार बंधू, मित्र परिवार उपस्थित राहावे अशी माहिती सकल मराठा समाज परभणी जिल्हा यांनी पत्रकाद्वारे दिली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विशाल गायकवाड.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.